सोलापूर जिल्ह्यात 11 विधानसभा मतदारसंघांसाठी सरासरी 60 टक्क्यांपेक्षा अधिक मतदान झालंय, तर शहराच्या तुलनेत ग्रामीण भागात अधिक मतदान झाल्याचं दिसून आलंय.
सोलापूर जिल्ह्यातील 11 विधानसभा मतदारसंघांसाठी बुधवारी मतदान प्रक्रिया पार पडली. थंडी वाढल्यानं सकाळच्या सत्रात मतदारांचा ओघ कमी दिसून आला होता. मात्र सकाळी 10 नंतर मतदान केंद्रांवर मतदारांनी रांगा लावल्याचं चित्र दिसत होतं. सायंकाळी 5 वाजेपर्यंत जिल्ह्यात सरासरी 60 टक्क्यांहून अधिक मतदान झालं असून सोलापूर शहराच्या तुलनेत ग्रामीण भागात मतदानाची टक्केवारी जास्त दिसून आली. शहर उत्तर, शहर मध्य आणि दक्षिण सोलापूर मतदारसंघात सरासरी 55 टक्क्यांच्या पुढं मतदान झालं आहे. अंतिम आकडेवारी प्रशासनाकडून जाहीर झाल्यानंतर मतदानाच्या टक्केवारीत आणखी वाढ होण्याची शक्यता आहे. दरम्यान शनिवारी 23 नोव्हेंबर रोजी मतमोजणी होणार असून कोण निवडून येणार आणि कोण पडणार हे शनिवारीच स्पष्ट होईल.